पाय बरं रुपाली, इथे थोडीशी पतली वाटतात का फुलं तर, का अजून टाकू? ताई खूपच पातळ वाटून राहिले, थोडं अजून टाका ना. आहेत ना फुलं भरपूर आहेत ना. दोन दोन पिशव्या कॅरी बॅग, म्हणजे प्लास्टिकचे कॅरी बॅग आहेत की मोठ्या मोठ्या, तर दोन आहेत ते अजून. हो काय, मग घेऊ का टाकून? हो घ्या. पण ताई स्वयंपाक झाला काय? सुरुताईला आल्या आल्या जेवण द्यायला लागेल ना? हो स्वयंपाक झाला, सगळं झालं, बस आता वाटच पाहून राहिली कधी येतात तर. हम्म, बस आता येणारच आहेत. मी फुलं मी फुलं म्हणून राहिली, फोन केला होता मी तर तीही म्हणतो ते बस रस्त्यानंच आहे म्हणे. हो काय, बरं बरं झालं, आपली तयारी पण झाली, येऊ दे ना मग पटकन. अगं अगं आले आले. रुपाली जाय पटकन ताट घेऊन ये आणि एक तांब्याचा लोटा घेऊन ये पाण्याचा भरलेला, आणि कुटका घेऊन ये पोळीचा. हो ताई आणते आणते. <laughs> या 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 सोनू ताई या. <laughs> किती वेळची वाट पाहून राहिलो होतो. या. ओ ओ welcome my baby, welcome. अरे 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 <laughs> मोठ्या मामीची ओळख पहिले होती का नंतर लहान मामीची? हा ताई तुम्ही पहिलेच ओळख करून राहिला बेबी सोबत, मी राहिली ना. अब मग करावा मग करा ओळख. चल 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 सोनू पहिले वाढून घे. रुपाली कुटका ओवाळ तुझ्या अंगावर ना, पाणी पाणी ओवाळून जाऊ. हो हो आई सगळी तयारी झाली, सगळी सगळी. या सोनू ताई <laughs> कसं वाटलं डेकोरेशन? वहिनी एकदम मस्त, खरोखर मनापासून thank you, माझ्या बेबीकडून पण आणि माझ्याकडून पण, खरंच खूप मस्त. बापरे बापरे, thank you विंक्यू काही म्हणायला लागत नाही, ते आम्हाला करायचं होतं आमच्या भाचीसाठी. चला मग. Welcome baby, welcome. Thank you so much मामी.
बरं तुमचं welcome झालं असेल तर चला लवकर घरात, थंडी आहे बाहेर भलकशी, लेकराला थंडी बाधत असते.
हो हो मामा, खूप काळजी आहे तुम्हाला, माहिती आहे आम्हाला. झालं झालं झालं, चला चला आतमध्ये चला.
आत्या, आत्या, तुझा बेबी बघायचा आम्हाला, दाखव ना आत्या. हो, आतू, दाखव ना तुझा बेबी, दाखव ना.
ए तसं नाही करायचं, आताला त्रास नाही द्यायचा. हां आता आला ना बेबी घरी, नेहमी बेबीला हात नाही लावायचा, बेबीला इन्फेक्शन होत असते, दुरून बघायचा बेबी. हा पाहू द्या ना वहिनी, पाहू द्या ना. <laughs> हो रे बेटा. हा वंशू थांब आता, हा बेबी झोपलेला आहे, उठला की मी तुला सांगते मग, मस्त बेबी सोबत खेळ जो.
हो आतू, ती बेबी सोबत खेळणार.
हो ताई, <laughs> झाल्यापासून निवड मी बेबीसोबत खेळणार, मी बेबीसोबत खेळणार, नुसतं नांदा चालू आहे दोघा बहिणी भावाचा. आता पाहा ना, बिलकुल ते झोपू देत नाहीत ते, खूपच मस्ती करतात ना, बिलकुल झोप नाही होणार त्या बाळाची. ते दोघांना पण सांगते मी एकदम शांत राहायचं, तर बेबी त्रास देईल ना मग आतुला, मग आतू लवकर घरी चालली जाईल तिच्या. हो हो तसंच आहे मग आता. <laughs> कसं गोकुळासारखं झालं आता हा? <laughs> घर. हा बाई सोन, आता आराम करा. हो ना आई, <laughs> किती मस्त डेकोरेशन केलं वहिनी, खरंच दोन्ही वहिनींनी मनापासून thank you. हा खूपच मस्त केलं हे आपल्या हॉलमधले किती छान केलं, बापरे खूपच मस्त. हो सोनूताई, <laughs> आता तुमची दोघी मालिकेचे मस्त फोटोशूट करू द्या आम्हाला, मग जा रूममध्ये. जास्त वेळ नाही घेत तुमचा, फक्त पाच मिनटं द्या. हो वहिनी करा ना, मग काय तर किती मस्त केलं तुम्ही, फोटो काढा व्हिडिओ काढा.
अरे काय गरज फोटो काढायची रुपाली, ते लेकरू लहानसं काय हा, ते सोनूला की थंडीचा त्रास होते, स्टाईलवर थंडी कर स्टाईल आहे, पायात मोचा आहे तिच्या पण तरी स्टाईल किती थंडी आहे. राहू दे, काही नाही काढला फोटो, काढले मग अशी एक दोन.
नाही हो थांबा ना, अजून दोन तीन काढू द्या ना, किती छान डेकोरेशन केलं आहे ना सोनूताई, काढू ना. वहिनी काढा काढा, गेले काय आहे थांबणार रे, काढू दे ना. ये आई इकडून उभी राह, वहिनी तुम्ही पण इकडून उभी राहा. दादा तू काढ सगळ्यांचा फोटो आमचा.
अरे काय बा उळ बापा, खराबच काम आहे, काढतो बा.
अरे बापरे <laughs> वहिनी किती डेकोरेशन केलं हो, इथं पण आहेस काय? हो मग <laughs> आमच्या भाचीचं welcome करणार आहे का आम्ही? या या सोनूताई, welcome भाची बाई, मामाच्या घरी स्वागत आहे तुमचं. हो हो सोनू टाक बरं बाई तिले, टाक लवकर खाली, आता हात गवून ना. अंगावर टाक तिच्या, बरोबर झाकून ठेव तिले, थंडी पडून राहिली. हो ना बाई, टाकलं तिच्या अंगावर टाकलं ना, जास्त पण अंगावर टाकशील नाही ते पायान लोटून देते. हातापासून सगळं समजते तिले, ठेवत नाही ते अंगावर. हो ना, एवढची काय बिचारी तीन दिवसाची पण पाय बरं किती वज्जात आहे हो. <laughs> वंशी सारखीच आहे, वंशच तर लहानपणी आहे की नाही आई? हो ना आई असंच होता लहानपणी, अंगावर फेकून दे. आता बँक कसं आहे उघडा नागडा राहते, स्वेटर घालत नाही काही नाही. वंशू बाबा आता त्याला आराम करू दे, हा झोपू दे आता. चाल तिकडे आता आपण. सोनू जेवण करतो वाढून देईन तुला, पहिले जेवण कर मग गोळ्या घेऊन आराम कर मग. आई बसू दे, आई लेकराई नको हे करू, बसू दे बरं, काही नाही करते हात नीट लावत, बसू दे बसू दे. हो मी करतो जेवण. इथे आणतो सोनू ताई, मी तुम्हाला इथेच आणतो, हात वगैरे धुवून घ्या, आणतो वाढून मी. काय केलं वरण केलं बाई, वरण तूप हा, आणि पोळ्या गरम गरम टाक चांगले, हा टाकून ठेवले आई, पोळ्या गरम गरम टाकून देत ताईले. आणि खुडा केला हा, पालकाचा खुडा केला मस्त, नाही मेथीचा केला, पालकाचा नाही केला, मेथीचा सॉरी, पालकाचा रात्री करीन म्हटलं, मेथीचा खुडा केला आणि वरण केलं रात्री, मग दूध आणि मेथी पालकाचा खुडा देऊन देईन. हां आणि तूप आहे मस्त गरम गरम जेवतीन ताई. हो हो तसंच कर
आतू आतू बेबीला उठव ना, आतू बेबीला उठव ना.
बेटा, बेबी उठत नाही बेटा, हा थोड्या वेळानं उठला की नाही मग यायचं खेळायला. वंशू राजेश्वरी बेटा बेबीला झोपू द्या, चला चला आता चला चला आपापला होमवर्क करा चला.
थांब ना गं आई, थांब ना, थोडा वेळ बसू दे ना बेबीकडे, मग करते ना होमवर्क.
बाई हे लेकरं ऐकत नाही ते आता, आता हे लेकरं आता जेवढं दत्तक दिले.
ये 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 आला आला सासऱ्याच्या घरून आला बेसरम तोंडाचा. हा का रे होय, जगाच्या पाठीवर का तुलेच पोरगी झाली का? हं? आठ आठ दिवस राहते सासऱ्याच्या घरी बेसरमा. इटशीन ना इटशीन ना अशानं बिनलाज्या.
आई तू काऊन नाही आली? तू काऊन नाही आली माया पोरीले पाहायले? हा बाबा आले, तू बाबा संग काऊन नाही आली?
मी काय येऊ, मी नाही येत गीत. कट्टी झाली. हा पोरग झालं असतं, अरे पोरग झालं असतं तर बँड बाजा आणला असता म्हटलं. समध्या गावात पेढे वाटले असते. पोरगी झाली की नाही म्हणून नाही आली मी.
आई तू सरलंच नाही का अजून रामायण पोराचं आणि पोरीचं? हा पोरग बी आपली आणि पोरगी बी आपली. किती खेप सांगितलं तुले, म्हणजे पोरगी झाली म्हणून तू का माझ्या पोरीचा राग करशील काय? माझ्या पोरीले पाहायला नाही आली तू?
हो नाही आली, जाय नाही आली. हो रागच करीन मी त्या पोरीचा, रागच करीन. मग म्हणजे काय का डॉक्टर नाचू का त्या पोरीले? टक्षागण नाचू? हा दळ भद्री ती बायको पोरगी जन्माला घातली ती ना.
आई तिले काही म्हणू नको काय, तिचा काही दोष नाही याच्यात. ते का आपल्या हाती असते काय? आपल्या हाती असते काय? ते देवाच्या हाती असते पोरगा पोरगी. ती- ती- तिले काय बोलून राहिली? तिले काय याच्यात मला घालून राहिली तू?
हो मग एकूण त्या पोरगा आहे मले तू, मला बी आशा होती की त्याला तुले पोरगा व्हा. हा इतक्या वर्षाला झालं लेकरून ते बी पोरगी झाली दळभद्रा वानाची. हा पांढरपाई तशी बी ती बायको आल्यापासून काही चांगलंच नाही आपलं. हा अपशकुनी.
आई तू कोणती गोष्ट कुठे लावू नको काय, माझ्या पाळा सोडू नको आई तू.
म्हणजे हा म्हणजे तू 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 मला बोलतो, मला उलटून बोलतो तू, मायले बोलतो मायले. असं त्या तिनं शिकवलं अशी ना पांढरपाईनं दळभद्रीनं तुले, तिचे शब्द आहेत सारे हे बैला. तिच्या म्हटलं ऐकतं मायले बोलतो, तिनं सांगितलं अशी ना पा तुमची आई आली नाही, राग करते आपल्या पोरीचा, म्हणून तू इकडे येऊन मला चार चार गोष्टी सुनावून राहिल्या. लक्षात ठेव म्हटलं. हा मी ती माया म्हटलं तुला जन्म दिला म्हटलं. हा मला बोलतं का तू, मला बोलतं? अरे दोघांनी घरच्या बाहेर हाकलून देईन तुले त्या बायकोले बी. हा हे माया घर आहे म्हटलं, माया घर, माया नवऱ्याचं घर आहे, त्या काही अधिकार नाही याच्यावर.
आई तू कोणती गोष्ट कुठे लावतो खरं तर नादी लागेल पुरतच नाही बापा, पुरतच नाही.
मग लागतं कायले माया नांदी, लागतं कायले माया नांदी मग? हा अरे माया नांदी त्या बापनी लागू शकला रे. तू कोणती चीज आहे? हा त्या बापाने सारखं केलं म्या, तू कुठे काढला ती बायको कुठे काढली? हम्म शोभा म्हटलं मी शोभा बालकशी अज्जात मनाने लागणं काही सोपं नाही आहे, काही तोंडाचा खेळ नाही आहे म्हटलं. चालला बटा मला चार गोष्टी सांगायला ज्ञानाच्या खरकट्या वानाचा. बरोबर आहे की नाही माझ्या बहिणींनो? तुम्हीच सांगा काही चुकलं काय याच्यात माझं. आणि तुम्ही आमच्या चॅनलला पटापट पटापट सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ आता रोज जातील दुपारी तीन वाजता. आता परत थोडंसं आपलं आपला थोडा प्रॉब्लेम चालू होता, म्हणजे आपले दोन चॅनल असल्यामुळे थोडंसं माझं होत नव्हतं व्हिडिओ बनवणं दोन दोन चॅनलचे. पण आता दररोज दुपारी तीन वाजता आपले व्हिडिओ नेमानं नक्की येतील. आणि पहा तुम्ही आता माय माझी सुनीचं, हां भलती हिडगावमध्ये शिष्ट आहे ते, आता भले ताल तोडीन ते, आता शिजरण झालं तिचं.
हं, महाराणीचं अन पोरगी झाली तिले. आता बरं कशी डॉक्टर आहे नवऱ्याच्या आणि सासऱ्याच्या. हम्म, मग मी काय लाड करतो तिचे. हे सगळं पाहण्यासाठी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओले लाईक करा आणि कमेंट्स करणं भुलू नका. कमेंट्स तुम्ही करूनच नाही राहिले. कमेंट्स करा आणि सांगा आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर.